श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. उद्या एक अत्यंत दुर्मिळ आणि शुभ असा महायोग तयार झालेला आहे, कारण मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी हे दोन महान पर्व एकाच दिवशी आलेले आहेत. असा योग अनेक वर्षानंतर येतो आणि या दिवशी केलेले लहानसे उपायसुद्धा हजार पटीने फलदायी ठरत असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांत आणि षटतिला एकादशीचे महत्त्व, या दिवशी काय करावे, काय करू नये, सुगड पूजन कसे करावे, कोणत्या चुका टाळाव्या, त्याचबरोबर राहुकाळ कधी आहे आणि पूजेचा शुभ मुहूर्त कधी आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मकर संक्रांत म्हणजे जो पवित्र दिवस, ज्या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात, यालाच म्हणतात उत्तरायणाची सुरुवात, देवांचा दिवस, शुभ कार्याचा प्रारंभ. या दिवसापासून सकारात्मक ऊर्जा वाढते, नकारात्मक शक्ती कमी होतात, दान, जप, पूजन यांचे फळ अनेक पटीने वाढते. षटतिला एकादशी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय एकादशी आहे. शत म्हणजे शंभर आणि तिला म्हणजे तीळ. या दिवशी तीळदान, तीळ स्नान, तीळ भोजन, तीळ पूजन केल्याने पापांचा नाश होतो, पितृदोष शांती होते, दारिद्र्य नाश होतो, लक्ष्मी कृपा प्राप्त होते असं देखील म्हटलं जातं. मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी हा महायोग तयार झाल्यामुळे, ह्या तिथी एकत्र आल्यामुळे लक्ष्मीनारायण योग, सूर्यविष्णू कृपायोग आणि पितृशांती योग तयार झालेला आहे. या दिवशी केलेले पूजन आयुष्यातील अडथळे दूर करते, घरातील क्लेश संपवते, धन, आरोग्य, संतती सौख्य देते. या दिवशी काय करावे? सूर्योदयापूर्वी स्नान करावे. शक्य असल्यास कोमट पाण्यात तीळ मिसळून स्नान करावे. ओम सूर्याय नमः म्हणत स्नान करा. देवघर स्वच्छ करा. दिवा, घंटी, मूर्ती स्वच्छ करा. नवीन फुलं अर्पण करा. तीळ दान करा. काळे तीळ, पांढरे तीळ ब्राह्मण, गरजू व्यक्ती, गाईला दान करा. सुगड पूजन करा. महिलांसाठी अत्यंत फलदायी असे हे सुगड पूजन असते. हळदी कुंकू करा. सौभाग्य, लक्ष्मी स्थिरतेसाठी हे हळदी कुंकू खूप महत्त्वाचे असते. त्याच दिवशी ह्या ज्या काही चुका आहेत तर त्या आपल्याला प्रामुख्याने टाळायच्या असतात. या दिवशी खोटे बोलू नका, कोणाशी वाद घालू नका, मांसाहार, मद्यपान सेवन टाळा, केस नखे कापू नका, कोणालाही शिवीगाळ करू नका, संध्याकाळी घर झाडू नका, रिकाम्या हाताने सुगड विसर्जन करू नका. सुगड म्हणजे काय? सुगड म्हणजे आई अन्नपूर्णेचे प्रतीक, समृद्धी, अन्न, सौभाग्य याचे प्रतीक. मकर संक्रांतीला महिलांनी सुगड पूजन केल्यास घरात कधीही अन्नधान्याची कमतरता राहत नाही.
सुगड पूजनासाठी लागणारे साहित्य, त्यामध्ये पाच सुगड लागतात मातीची, त्यासोबतच हळदी कुंकू, तिळगुळ, ऊस, गहू, ज्वारी, भाजी, फळ, दिवा, अगरबत्ती, पाणी, तांदूळ ह्या सर्व वस्तू आपल्याला पाहिजे असतात. सुगड पूजनासाठी स्वच्छ ठिकाणी सुगड आपल्याला ठेवायचे आहे. अगोदर पाट ठेवायचा, त्यावरती लाल वस्त्र टाकायचे. त्यानंतर सुगडाला आपल्याला सर्व बाजूने पाच हळदी कुंकवाच्या रेषा ज्या आहेत तर त्या ओढून घ्यायच्या आहे. तिळगुळ अर्पण करायचे आहे, दिवा लावायचा आहे, अन्नपूर्णा देवीचे स्मरण करायचे आहे आणि तुम्ही ज्या काही वस्तू सुगडामध्ये भरत असाल त्या सर्व वस्तू भरायच्या आहे. आणि त्यासोबतच एक वस्तू तुम्हाला सुगडामध्ये टाकायची आहे, ते म्हणजे एक रुपयाचं एक नाणं. प्रत्येक सुगडामध्ये तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं जे आहे तर ते आवर्जून तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर व्यवस्थितपणे तुम्हाला सुगड पूजन जे आहे तर ते करून घ्यायचे आहे. प्रत्येक सुगडापुढे तुम्हाला एक एक विडा तयार करून ठेवायचा आहे. तुम्ही जर पाच विडे ठेवत नसाल तर फक्त एक विडा जरी ठेवला तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर सुगड पूजन करताना होणाऱ्या चुका म्हणजे सुगड कोरडी ठेवू नये, शिव्या देत पूजन करू नये, रागात पूजन करू नये, सुगड फोडू नये, विसर्जन न करता ठेवू नये. हळदी कुंकू कसे करावे? प्रथम देवीला हळदी कुंकू लावा, नंतर सुवासिनींना ओटीत तिळगुळ आणि फळ द्या, शुभेच्छा द्या, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. त्यानंतर सुगड पूजन करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः या मंत्र जो आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुगड पूजनाचा आता आपल्याला शुभ मुहूर्त जो आहे तर तो बघायचा आहे. सुगड पूजनाला या दिवशी विशेष महत्त्व असतं. या दिवशी जर तुम्ही शुभ मुहूर्तामध्ये पूजा केली तर त्याचं खूप चांगलं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. आणि सुगड पूजनामध्ये के जे आपण करत असतो तर ते ज्यावेळेस आपण एखाद्या विशिष्ट कालावधीमध्ये एखाद्या शुभ मुहूर्तावरती केलं तर आपल्याला आपल्या जीवनातील दुःख आणि दारिद्र्य दूर करण्यासाठी मदत होऊ शकते. शुभ मुहूर्त म्हणजे ग्रह, नक्षत्र, तिथी आणि देवतांची अनुकूल स्थिती, नकारात्मक ऊर्जा सर्वाधिक सक्रिय असलेला काळ. देवी अन्नपूर्णा त्वरित प्रसन्न होते. शुभ मुहूर्तात केलेल्या सुगड पूजनामुळे देवी अन्नपूर्णा अन्न, धन आणि समृद्धी कधीही कमी पडत नाही. श्रद्धेनुसार शुभ वेळेत अर्पण केलेले अन्न थेट देवीपर्यंत पोहोचते अशी मान्यता असते. या दिवशी शुभ मुहूर्तात जर आपण अन्न सुगड पूजन केलं तर घरात धान्य साठा वाढतो, अन्न नासाडी थांबते, कर्ज उधारी हळूहळू कमी होते. अनेक घरांमध्ये अनुभव आहे की शुभ मुहूर्तात सुगड पूजन केल्यास अचानक खर्च आटोक्यात येतो, घरातील नकारात्मकता नष्ट होते. शुभ मुहूर्तात दिवा, धूप, मंत्र एकत्रित सकारात्मक तरंग निर्माण होतात. त्यामुळे भांडणे कमी होतात, आजारपण कमी होते, घरात शांतता वाढते, महिलांचे सौभाग्य आणि आरोग्य वाढते. त्याचबरोबर सौभाग्य स्थिर राहते, स्त्रीरोग दोष शांत होतात, पितृदोष आणि वास्तुदोष शांत होतो. मकर संक्रांती आणि षटतिला एकादशीच्या शुभ मुहूर्तात सुगड पूजन केल्यास पितर प्रसन्न होतात.
आणि जर आपण राहू काळात पूजन केले तर राहू ग्रहाचा प्रभावी काळ असतो. भ्रम, विलंब आणि अडथळ्यांचा कालखंड असतो. शास्त्रात स्पष्ट सांगितलेले आहे, राहू काळात नवीन कार्य, पूजन आणि दान टाळावे. राहू काळात पूजन केल्यास पूजेचा संकल्प पूर्ण होत नाही. देवी कृपा विलंबाने मिळते. प्रयत्न असूनही अपेक्षित फळ मिळत नाही. घरात अनावश्यक खर्च वाढतो. लोकानुभवानुसार राहू काळात केलेले सुगड पूजन खर्च वाढवते, पैसे टिकत नाही, अन्न वाया जाण्याचे प्रमाण वाढते, मानसिक अस्थिरता वाढते. राहू काळात पूजन करताना मन स्थिर राहत नाही, चिडचिड राहते, नकारात्मक विचार येतात. यामुळे पूजाचा भाव कमी होतो. दृष्टीदोष आणि गैरसमज वाढू शकतात. त्यामुळे पूजन असूनही चुकीचे निर्णय, घरातील गैरसमज आणि महिलांमध्ये अस्थिरता वाढू शकते. देवी प्रसन्न न होता केवळ औपचारिक पूजन होते. राहू काळात विधी होतो पण ऊर्जा जुळत नाही, म्हणजेच पूजा झाली असे वाटते पण आशीर्वाद पूर्ण मिळत नाही. जर अत्यंत अपरिहार्य परिस्थिती असेल तर राहू काळात पूजन करायचेच लागले तर फक्त नामस्मरण करा, ओम नमः शिवाय, आणि त्यानंतर आपल्याला आपलं जे काही पूजन आहे तर ते करायचं असतं. आता त्यानंतर आपल्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो बघून घेऊया. शक्य असेल तर या जो शुभ मुहूर्त सांगते त्या शुभ मुहूर्तामध्ये शक्यतो करून पूजा करण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. सकाळचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी सात वाजून दहा मिनिटांपासनं ते दहा वाजून दहा मिनिटांपर्यंत असणार आहे. दुपारचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो संध्याकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते सहा वाजता असणार आहे. तर हा जो काळ आहे तर या कालावधीमध्ये आपल्याला चुकूनही पूजन जे आहे तर ते करायचं नाही. त्यानंतर राहुकाळ जो असणार आहे तर तो दिवसामध्ये एकूण दीड तासाचा राहुकाळ असतो आणि आता आपल्या उद्याचा जो राहुकाळ असणार आहे तर तो उद्या साडेबारा वाजल्यापासून ते एक वाजेपर्यंत असणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या राहू काळामध्ये चुकूनही पूजन जे आहे तर ते करायचं नाही आहे. या कालावधीमध्ये जर आपण पूजन केलं तर त्याचे जे काही दोष आहेत तर ते आपल्याला लागतात. मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी हा दुर्मिळ योग तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य, लक्ष्मी कृपा घेऊन येवो हीच आईच्या चरणी प्रार्थना करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.